बँजोवरील गाणे बंद करायला लावण्याच्या गैरसमजुतीतून भीमनगरमध्ये दोघांवर चाकू आणि दगड हल्ला करण्यात आला. या प्रकरणी रवींद्र पाटील, वर्ष वीस, राहणार टिंबर एरिया यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून त्यानुसार अविनाश काटे, सोना रणदिवे आणि आर्या या सर्व राहणार नवीन वसाहत सांगली या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी आणि फिर्यादीचा मित्र राज कलादगे हे दोघे अठ्ठावीस जुलै रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास गोकुळनगर येथील बँजो वाद्याचा कार्यक्रम भीमनगर येथील बोरजवळ उभे राहून पाहत असता फिर्यादी आणि फिर्यादीचा मित्र बँजोवरील गाणे बंद करायला सांगितले असा गैरसमज करून घेऊन संशयित आरोपी अविनाश काटे यांनी त्याच्याजवळ असलेल्या चाकूने फिर्यादीच्या डोक्यात मारून तसेच संशयित आरोपी सोन्या रणदिवे यांनी फिर्यादीच्या डाव्या पायाच्या पंजाच्या बोटावर दगडाने मारहाण करून जखमी केले. तसेच आर्या नावाच्या संशयित आरोपीने देखील दगडाने फिर्यादीच्या बरकडीवर मारहाण करून जखमी केले. तेव्हा फिर्यादीचा मित्र राजा राज कलादगे हा फिर्यादीला सोडवण्यासाठी मध्ये पडला असता त्यालाही या तिघांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून फिर्यादी आणि फिर्यादीचा मित्र यांना शिवीगाळ करून यापुढे तुम्ही आमच्या नादाला लागाल तर तुमचे हातपाय मोडू अशी त्यांना धमकी दिली आहे. म्हणून उपचारानंतर फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून तिघांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.